नमस्कार मित्रांनो, YM MARATHI ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, तुम्ही जर कामगार असाल आणि तुमचे मुलं शाळेत जात असतील तर या ठिकाणी पहा, आणि काही तुम्ही अजून शिष्यवृत्ती घेतलेली नसेल तर तुम्ही मोठा हक्क गमावताय. तुमच्या मुलांचा जे शिष्यवृत्तीचा हक्क आहे तुम्ही या ठिकाणी गमावताय. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ दरवर्षी कामगाराच्या मुलांना शिष्यवृत्तीचे पैसे थेट बँकेत पाठवते, पण दुर्दैवाने अनेक लोकांनी याची माहिती न घेतल्यामुळं त्यांनी अर्ज केलेले नाही आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोण पात्र आहे, किती रुपये मिळतात, अर्ज कसा करायचा आणि किती दिवसात पैसे खात्यात येतात. फक्त 5 मिनिटात सगळी माहिती मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या हक्काचे पैसे मिळवा. या ठिकाणी पहा, तुम्हाला अगोदर जे आहे ते योजना सांगतो आणि अर्ज कसे करायचे ते पुन्हा सांगतो. अगोदर योजना बघून घ्या, तुमचे मुलं किती वेळात आणि तुम्ही कोणते अर्ज करू शकतात हे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण कोणकोणत्या योजना तुमचे मुलं घेऊ शकतात पहा. त्या अगोदर पहा की तुमचे 2 मुलं जे आहेत ते या ठिकाणी ह्या शिष्यवृत्ती योजनेचा अर्ज करू शकतात किंवा तुमच्या शिष्यवृत्तीसाठी लागू आहेत. दोन मुलापेक्षा जास्त असतील तर ते लागू नसणार आहेत. फक्त 2 मुलांना या ठिकाणी शिष्यवृत्ती भेटणार आहेत एका बांधकाम कामगाराच्या. तर या ठिकाणी पहा, तुमच्या मुलांना पहिलीपासून ते सातवीपर्यंत 2500 रुपये भेटतात. याचा अर्ज कसा करायचा आहे, काय करायचं आहे ते पण सांगतो. अगोदर सर्व योजना ऐकून घ्या. तुम्हाला किती रुपये मिळतात आणि तुमचे मुलं कितवीमध्ये असल्यामुळं तुम्हाला किती रुपये घेता येतात, त्या योजनेचं नाव काय आहे आणि त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात हे सर्व सांगणार आहे. त्या अगोदर संपूर्ण योजना पाहून घ्या. तर या ठिकाणी पहिली ते सातवीसाठी 2500 आणि आठवी ते दहावीसाठी 5000. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त किमान 75 अथवा अधिक उपस्थिती आवश्यक आहे, बाकी जास्त काही लागणार नाही आहे. त्यानंतर दहावी आणि बारावीमध्ये किमान 50 किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपये मिळतात. त्यानंतर पहा, या ठिकाणी 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना जे आहे ते 10,000 रुपये मिळतात प्रति शैक्षणिक वर्षासाठी 10,000 रुपये. आणि त्यानंतर जे आहे ते पदवी अभ्यासक्रमाकरिता रुपये 20,000 रुपये नोंदीत बांधकाम कामगाराच्या पत्नीलासुद्धा लागू आहे. जर बांधकाम कामगाराची पत्नी या ठिकाणी शिक्षण घेत असतील तर त्यांनासुद्धा हे पैसे मिळणार आहेत. आणि त्यानंतर पहा, वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष 1 लाख रुपये बांधकाम कामगाराच्या पत्नीला किंवा बांधकाम कामगाराच्या मुलांना मिळतात. तर ह्या जे अर्ज कसे करायचे ते पण सांगतो. बऱ्याच जणांचे अर्ज पेंडिंगमध्ये आहेत, ते अर्ज पेंडिंगमध्ये आहेत पण त्याचे पैसे कधी येणार आहेत आणि ते पेंडिंगमध्ये कशामुळे पडले असतील ते पण सांगतो. त्या अगोदर संपूर्ण योजनेचं नाव बघून घ्या. त्यानंतर अभियांत्रिकी पदविकेकरिता प्रतिवर्ष रुपये 60,000. आता हे नोंदीत बांधकाम कामगाराची पत्नीसुद्धा लागू आहेत. त्यानंतर पहा, या ठिकाणी शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष 20,000 रुपये या ठिकाणी मिळतात. त्यानंतर शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी 25,000 रुपये मिळतात शैक्षणिक वर्षे. हे पण तुम्हाला सांगतो की बांधकाम कामगाराची मुलं जर शिष्यवृत्ती आपलं सॉरी जर ते MSCITचं शिक्षण घेत असतील तर त्यांचं जे शुल्क असतो, त्याची जी फी असते MSCITची, ती फीसुद्धा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत भरली जाते. तर हे जे अर्ज कसे करायचे, त्याचे ह्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, नक्कीच कमेंट बॉक्स चेक करा. त्या ठिकाणी मी लिंक दिली आहे, त्यावरून लिंक करून तुम्ही कमेंट मला करा की आमची मुलं कितवीला शिकतात, पहिलीला, दुसरीला, आठवीला, दहावीला. तुमचे जेही मुलं कोणत्याही इयत्तेत असतील तर त्याचा त्या ठिकाणी सांगा, मी तुम्हाला त्या ठिकाणी लिंक देऊन टाकेल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढं पण मी तुम्हाला अशीच माहिती देणार आहे. पैसे तुमच्या बँकेत येईपर्यंत आमचे व्हिडिओ बघत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमचे पैसे तुमच्या बँकेत कधी येतील, परंतु त्या अगोदर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमचा मुलगा कितवीला आहे, ते नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.